देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात बलिदान मास. या शृंखलेमध्ये आज आपण पाहूया श्री शंभूराजांच्या मृत्यूनंतर. शंभूराजांच्या मृत्यूनंतर घडलेला तो निशब्द थरार. रायगडाच्या राजेश्वरा कुठं आलास र पाखरा अशी साद कोणी दिली? चला तर मग पाहूया. 11 मार्च 1689 याच दिवशी संभाजी महाराजांना औरंग्याच्या सैनिकांनी ठार केले. वढू तुळापूर येथील इंद्रायणी नदीचा काठ साक्षीदार होता या घटनेला. वढू तुळापूर व आसपासच्या गावात भयानक शांतता पसरली होती. याच परिसरात असलेला जवळपास 3 ते 4 लाख सैनिक असलेला औरंग्याचा तळ दिवस उजाडला तरीही झोपेतच होता. सैनिकांना काहीही करण्याची मुभा औरंग्याने दिली होती. संगीत, नाचगाणे, मद्यपान सर्व काही यथेच्छ चालू होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूचा आनंद ते सैनिक साजरा करत होते. रात्रभर नाचगाणे आणि हैदोस धुला चालूच होता. वढू गावातील काही मोजक्याच लोकांना खबर लागली होती की शंभूराजांना औरंग्याने ठार केले. पण औरंग्याची दहशत इतकी होती की कोणीच उघड उघड काहीच बोलत नव्हते. दुपारनंतर वढू गावच्या पाटलाच्या वाड्यातील जनाबाई परटीन धुणं घेऊन इंद्रायणीच्या काठावर आली. सायंकाळी लवकर धुणं आटोपून घरी यायचं होतं तिला. ती भीमा व इंद्रायणीच्या संगमावर असलेल्या डोहाकडे गेली. तिकडे औरंग्याच्या फौजेचा तळही होता. पण त्याच बाजूला धुण्यासाठी मोठा खडक जना परटिनीला दिसला. ती त्या डोहात कपडे धुवू लागली. जनाबाई परटीन जेमतेम 30-32 वर्षाची होती. माहेर पाबळ आणि सासर वडू हे गाव होतं. लहानपणी गोंधळ्यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे पोवाडे तिने ऐकलेलेच होते. लहानपणी ती आपल्या वडिलांना म्हणायची, तात्या मला रायगडाच्या जवळचा नवरा बघा बरं का. वडील म्हणत, एवढ्या लांब का गं पोरी? तर जनाबाई म्हणते कशी, अहो तात्या, तिकडचा नवरा मिळाला तर जीवनात एकदा तरी छत्रपती शिवाजी राजे आणि युवराज संभाजी राजांचा पोशाख धुवायला मिळन ना, आणि माझ्या आयुष्याचं सार्थक होईल. पण ती वडू गावच्या दामाजी पाटलाच्या घरची कापडं धुवायची. तिचं सासर वडू. जना कापडं धुतच होती तेव्हा तुळापूरचा बैजा धनगर मेंढरासह पलीकडच्या काठाला आला.
जना कपडे धुतच होती. कपडे स्वच्छ निघावेत म्हणून थोड्या खोल पाण्यात ती शिरली. कपडा पाण्यात बुडवला तसा तिच्या हाताला कपड्याबरोबर एक विचित्र वस्तू आली. दोरीप्रमाणे गिळगिळीत असलेली ती वस्तू तिने रागानेच पलीकडे भिरकावली आणि म्हणाली, ह्या माणसांना कायच कसं कळत नाही. बकऱ्याची आतडी ही कमून संगमात टाकत्यात, जळलं मेलं लक्षण हे. हे ऐकून बायजा धनगर म्हणाला, जना अगं हे आतडं बकऱ्याचं नाही, हे माणसाचं आतडं आहे. काय बोलता? जना म्हणाली, तुला माहीत नाही का, काल रात्री त्या औरंग्यानं शंभूराजांना आपल्या शिवाजीच्या लेकराला इथं नदी काठला बकऱ्यासारखा कापला. त्याचंच रक्तमांस हाय हे. नीट बघ, मागच्या बाजूला पण रक्तमांस पडलंय. काय काय सांगता काय? जना जोरात ओरडली. तसा बैजा धनगर म्हणाला, जा घरला जा, पळ इथून. शंभूराजाच्या मांसाला कोणी हात लावायचा नाही असा हुकूमच काढलाय त्या औरंग्यानं. खानाची माणसं हितच आहेत बाजूला, ते मार देतील तुला. धुणं कसं बसं गोळा केलं, गाठोडं बांधलं आणि जना घाईघाईनं गावाकडं वाड्यावर आली. धुण्याची पाटी तिनं आदळली. राधाई पाटलीन म्हणाली, का काय ग जने, कापडं न धुताच माघारी आलीस? साप दिसला की काय तुला? राधाई पाटलीन तिच्याजवळ आली. जना म्हणाली, आई साब, अहो शिवाजी राजाच्या लेकराची आतडी त्या औरंग्यानं आपल्या नदीला वाळत घातल्यात. त्याची लाज कशी नाही वाटली आपल्या गावच्या मर्दांना? नुसतंच मिशाला पीळ घालत्यात आणि बाजारात हिंडत्यात. राधाई पाटलिनीचा हातचा घास खाली गळून पडला. याचबरोबर ही वाईट खबर गाव चावडीवरही पोचली. संपूर्ण गावाचं काळीजच हललं. महादेवाच्या मंदिरात वास्तव्यास असलेले गोरखनाथ बुवा त्यांच्यापर्यंतही ही बातमी पोचली होती. त्यांच्याकडे काही गावकरी गेले तर तेही दुःखी झालेले. सायंकाळ झाली. दामाजी पाटील कोरेगावहून परत आले. त्यांच्या भोवती माणसांचा गराडाच पडला. महादेवाच्या मंदिरातील पडवीला पुन्हा न बोलावताच सगळे जण जमा झाले. औरंग्याच्या त्या क्रूर कर्माने सर्वच जण हतबल झाले होते. भीतीने थरथरत होते. शंभूराजे गेले, शंभूराजे गेले म्हणून सर्वांनाच वाईट वाटत होते. सर्वांचेच डोळे पाणावले होते. शेवटी गोरखनाथ म्हणाले, बाकी काही नाही हो, पण शिवाजी महाराजांच्या लेकराचं रक्तमांस आपल्या गावशिवाजवळ पडलेलं आहे आणि आम्ही काहीच करू नये याचंच खूप दुःख होतंय. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद म्हणाला, खरं आहे महाराज, शिवाजी राजानं आपल्या पोराबाळावर काय कमी उपकार केल्यात होय? आणि आज त्याच्या पोराचा आतडी मांस रक्त आमच्या गावाच्या हद्दीजवळ पडलंय आणि आम्ही मूग गिळून गप्प बसलोत, हे बरं नाही पाटील.
दामाजी पाटील गप्पच होते. ते परमार्थिक वृत्तीचे होते. पंढरीची वारी ते नित्यनेमाने करायचे. नारायण महाराज म्हणजे तुकोबारायांचे चिरंजीव, त्यांना मदत करून शंभूराजांनी देहू ते पंढरपूर पालखी चालू केली होती. त्या पालखीसोबत दामाजी कधी कधी वारीला जायचे. गोविंद महार शंभूराजांच्या बहादुरीचे किस्से लहानपणापासूनच ऐकत होते. त्यांचा मावस भाऊ रायप्पा महार रायगडावर शंभूराजांच्या भेटीसाठी गेला होता. संपूर्ण गावाचेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी नाते होते. प्रसंग फार अडचणीचा होता. पण दामाजी पाटील म्हणाले, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझं काळीज जास्त तुटतंय, पण काय करणार? आजूबाजूला 3-4 लाखाची फौज उभी आहे. औरंग्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं फरमान काढलंय. त्याची ताकद दांडगी आहे. त्यामुळं आजूबाजूच्या गावातील माणसेही फारसे बाहेर पडलेले नाहीत. औरंग्याला कळलं तर बरी धडगत नाही. आधीच गावातल्या 4-6 तरुण पोरांना औरंग्याच्या फौजेनं खूप मारलंय आणि अजून नवीन संकट नको. बाकीची गावं जशी गप्प बसल्यात तसंच आपण राहू. आता मात्र गावकरी परत फिरले. आपापल्या घरी येऊन भाकर तुकडा खायचा म्हणून खाल्ला आणि अंथरुणावर पडले. पण जना परटिनीला काही बरं वाटत नव्हतं. राधाईजवळच जना त्या रात्री राहिली होती. राधाईनं जेवणावेळी पुन्हा पाटलांना तो विषय काढला. शंभूराजांसाठी काहीतरी करा ना कारभारी, आग्रह केला. पण पाटील मुघल फौजेला घाबरत होते. शेवटी राधाईनं जना यांच्यात मसलत झाली. राधाईनं गोविंद यस्कराकडून निरोप पाठवला आणि थोड्याच वेळात गावातल्या आयाबाया पोरी सोरी वाड्यावर जमा झाल्या. त्या सगळ्यांना जना म्हणाली, या पंचक्रोशीतील बाकीचे गाव काय ओस पडल्यात काय? आपल्या राजाच्या लेकराचं रक्तमास आपल्याच गावाच्या आजूबाजूला का पडावं? आपल्या पूर्वजांनी बहुतेक लय पुण्य केलं असावं, म्हणूनच तर शिवाजीचं बाळ आपल्याच गावाच्या मांडीवर झोपाया आलंय. सर्वजणी शिवाजीराजे व शंभूराजे यांच्या आठवणीत गुंग झाल्या. रात्र फार झाली होती. राधाईच्या बोलावण्यानं गोरखनाथ बुवा तेथे आले. बुवांनीही पाहिलेलं शंभूराजांच्या रूपाचं वर्णन सर्वांच्या पुढे केलं आणि पाणावलेले डोळे पुसले. सर्वच जण अश्रू पुसत होते. तेवढ्यात गोविंद महार आला. जना आता मात्र चिडली आणि गोरखनाथ बुवांना म्हणाली, बुवा समजा धरणीकंप झाला तर पुरा गाव गाडला जाईल. हो, बुवा म्हणाले. पुन्हा जना म्हणाली, वनवा पेटला तर गावाची गावं जळत्यात, हो की नाही?
हो ग पोरी, बुवा पुन्हा म्हणाले. मग मी म्हणते, आम्ही असंच उठलो आणि आपल्या राजाचं तुकडं मांस गोळा केलं आणि अंत्यसंस्कार केले तर त्यो औरंग्या करून करून काय करलो, गाव जाळील इतकंच नव्ह. हे बोलणं ऐकून राधाई पाटलीन उठली. एवढ्यात गोरखनाथ बुवा म्हणाले, आपलं शास्त्र पण सांगतं, आपल्या गाव हद्दीत एखादा अनोळखी प्रेत पडलं तरी त्याचे अंत्यसंस्कार करावे आणि त्या शरीराला मुक्त करावे. इथं तर आपल्या शिवाजी राजाच्या लेकराचं शंभू राजाचं तुकडं पडल्यात आणि आपण नामर्दावानी बसून राहावं, असा गोविंद महारांचा आवाज आला. संपूर्ण जमाव संतप्त झाला. चला नदीकडं चला. आया बाया हातात भेटल ते घेऊन निघाल्या. गच्च काळोख पसरला होता, पण जमावाचा निर्धार मात्र पक्का होता. दामाजी पाटलांना चाहूल लागली. बाहेर येऊन त्यांनी पाहिलं आणि ओरडले, कारभारनी काय ह्यो पोरकटपणा लावलाय? औरंग्यानं गावावरनं गाढवाचा नांगर फिरवला, मग कळन समद्यांना. राधाई पाटलीन हातात काठी घेऊन निघाली आणि म्हणाली, कारभारी, शंभू राजाचं मांस घारी गिधाडानं खाण्यापरीस आपण मेलो तर काय वाईट. असा जन्म नकोय आम्हाला. सांभाळा तुमचा गाव आणि तुमचं घर, येतो आम्ही. राधाई पाटलीनी बरोबर जना परटीन, गोरखनाथ बुवा आणि सर्व स्त्री शक्ती झपाझप नदीकडे निघाले. समोर गोविंद महार होता. नदीपात्र आले. हळूहळू आवाज न करता सर्वजण दरड उतरू लागले. गडद अंधार होता. जमावातील काही आयाबायांनी सहज मागे वळून पाहिले तर दामाजी पाटील गावातील काही पुरुषांना घेऊन पाठोपाठ येत होते. जखमी पोरं सुद्धा लंगडत लंगडत आलेले होते. गावकरी दबकत दबकत नदीकाठावर आले. थोडेसे गवत पेटवले. त्या उजेडातच शोधाशोध सुरू झाली. शंभूराजांचे पाय, कान, हाताचे तुकडे असे अवयव सापडू लागले. सर्वांनी मिळतील ते तुकडे गोळा केले आणि गावच्या चावडीवर सर्वजण आले. कुणी लाकडं आणली, कुणी गौऱ्या आणल्या. दहनाची तयारी झाली. पण मोठा प्रश्न उभा राहिला, चिता कुठं रचायची? दामाजी पाटलाची जमीन तर खूप लांब होती. बाकीचे तर घाबरलेलेच होते. पण गोविंद महार म्हणाले, गोविंद महाराने आपली जमीन दाखवली, ही पहा आम्हा महाराची वतनी जमीन, इथंच दहन द्या शंभूराजांना. औरंग्याचं संकट आलं तर गाव सोडून जाऊ आणि कुठं बी पोट भरू. आणि हा शंभूराजा आम्हा महाराच्या पोराच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा ह्यो पहिला राजा होता. असा शंभू बाळ कसं इसरू त्याला आम्ही. गोविंदाच्याच जागेत चिता रचली. अंत्यविधी लवकरच करायचा होता. औरंग्याचा फौजपाटा होताच की गावाबाहेर.
प्राण गेला तरी चालेल, पण अंत्यसंस्कारात अडथळा नको, असं गावातील तरुण पोरं म्हणायची. त्यामुळं ते पोरं पहारा देत होती. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला. धडाधड ज्वाला उसळल्या. त्याचबरोबर गावकऱ्यांना जोराचे हुंदके येऊ लागले. बाया पोरं एकमेकांना धरून रडू लागली. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठं आलास र पाखरा, अरे शंभू बाळा, असा हृदयद्रावक आक्रांत सुरू झाला. पहाट व्हायच्या सुमारास चिता विझवली. राजांची रक्षा गरम असतानाच उचलली आणि पुन्हा सगळा गाव भीमेच्या काठावर जमा झाला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली. नदी काठावरचा तो वढू गाव अभिमानानं एकमेकांकडे पाहत होता. बाया बापड्यांच्या रूपानं वीरश्रीच उभी होती तिथं. भीमेच्या पात्राकडे हात जोडून गोरखनाथ उभे होते. गोरखनाथ म्हणाले, खरंच गावकऱ्यांनो, आपल्या पूर्वजांनी मोठे पुण्य केले असावे, म्हणूनच तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पराक्रमी बाळ राजा संभाजी चिरनिद्रा घेण्यासाठी आपल्या गावाच्या मातीच्या मांडीवर आला. ती पहा इंद्रायणी. तिच्यातच फार पूर्वी समाजकंटकांनी तुकोबा रायांचा गाथा बुडवला होता. मात्र स्वतः इंद्रायणीने तो गाथा बाहेर आणून दिला. तसंच काळाच्या डोहात बुडालेली आमच्या पराक्रमी शिवपुत्राची गाथा वर यायला किती काळ लागेल कोणास ठाऊक. काही शतके प्रवास करून का होईना ती वर येईलच, कारण सत्य नेहमीच शाश्वत असते, सत्य सनातन असते. आपल्या देशासाठी, धर्मासाठी, मातीच्या अभिमानासाठी मृत्यूला मिठी मारणाऱ्या या मर्दाच्या, या धर्मवीराच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी एक दिवस दुनिया नक्कीच धावून येईल. एक दिवस दुनिया नक्कीच धावून येईल.